आपण पाहत आहात राजगड न्यूज. सत्यता हीच आमची ओळख. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीच्या खंडोबा गडावर आणि गाभाऱ्यात स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत विद्युत रोषणाई आणि तिरंगी फुलांची सजावट करण्यात आली आहे. गडाच्या बाहेरील बाजूस तिरंगी पद्धतीची आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून देवांच्या मुख्य गाभाऱ्यात देखील तिरंगी फुलांची आकर्षक अशी आरास करण्यात आलेली आहे. यामुळे एक प्रकारचे अनोखे वातावरण गड परिसरामध्ये तयार झालेले आहे. आज सुट्टीचा दिवस असल्याने मोठ्या प्रमाणावर देवाचे दर्शन घेण्यासाठी भाविक गडावर दाखल झाले आहेत.
मल्हार. मी मंगेश अशोकराव वने, विश्वस्त, श्री मार्तंड देव संस्थान, जेजुरीगड. प्रथमतः मी अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीय नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. आमच्या यावर्षी मार्तंड देव संस्थाने सर्व विश्वस्त मंडळाने एकमताने निर्णय घेऊन संपूर्ण गाभारा हा तिरंगी फुलांनी सजवलेला आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण गडकोट आवार हाही आकर्षक पद्धतीने फुलांची सजावट करून सजवलेला आहे. त्याचप्रमाणे गडाचा जो बाहेरील भाग आहे त्याला तिरंगी लाइटिंग करून की जेणेकरून संपूर्ण आपल्या तिरंग्याचे एक रूप गडावर दिसावं व भक्ती आणि शक्तीचा मिलाप व्हावा, त्याप्रमाणे सजावट करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. राजगड न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या.